बोधगया येथील महाबोधी महाविहार आंदोलनाला साक्तेधिता बौद्ध संघ आणि नागपूर महिला मंडळ बुद्ध विहार कमिटी संघ यांच्याकडून एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे वीस रुपये दान बोधगया येथे भदंत आकाश लामा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे याकरिता बारा फेब्रुवारीपासून बेमुदत आंदोलन सुरू असून त्या आंदोलनाला अधिक गती मिळावी याकरिता साके बौद्ध संघ आणि नागपूर महिला मंडळ बुद्ध विहार कमिटी संघ यांच्याकडून एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे वीस रुपये आंदोलनाकरिता बोधगया येथे भदंत आकाश लामा यांना दिनांक एकवीस मार्च रोजी बोधगया येथे देण्यात आले. यावेळी धम्मदिना भिक्षू संघ तसेच महिला मंडळाच्या तक्षशिला वाघधरे, सुचिता बुरबुरे, ज्योती आवडे, प्रमि प्रमिला सरस्वती, अय्याजी मत्तेचित्ता आणि सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दान दिल्याबद्दल भिक्षू संघांनी आभार व्यक्त केले.